नमस्कार, स्वागत आहे तुमचं Swapnali Gejage Vlog मध्ये. माझा नवीन चॅनेल आहे, सगळ्यांना माहीतच असेल. म्हणजे दुसराही चॅनल आहे आमचा, पण माझा पर्सनली म्हटलं घरात बसून तरी काय करायचं रोज, म्हणून म्हटलं चला काहीतरी नवीन सुरुवात करू आपण, नाही का. असंच घर बसल्या काहीतरी रोजच्या घडामोडी सांगू आपल्या. <laughs> तर आता आलो आहे आम्ही भंडारा डोंगरावर. शंभू खेळतोय इथे, बॅट बॉल खेळायसाठी आणलंय त्याला, खाली ग्राउंड आहे म्हणून. तर म्हटलं चला आता त्याला खेळूया पण, आणि आपले शॉर्ट्स व्हिडिओ काढायचे असतात रोज, ते पण काढूया. तर आज मी आजपासून ब्लॉग सुरू करणार आहे माझा रोजचा ब्लॉग कंटिन्यू.
काढलेत की आताच.
काय असेल ते घरातलं स्वयंपाक, काम, बाहेर कुठे फिरायला जाते, काय करते.
आता काढलाय की सगळी व्हिडिओ काढतात.
तर आता आपण असंच बघत राहू मी कुठे कुठे जाते, काय काय करते. बघा आमचं शंभू लय करामती. शंभूच्या करामती दाखवायच्या का व्हिडिओ मध्ये? हा, इकडे बघ, इकडे बघ. नमस्कार म्हण सगळ्यांना.
नमस्कार.
तुझं नाव काय सांग?
शंभू.
शंभू. आणि आमची इन्स्टाला पण आयडी आहे, औदुंबर गेजगे म्हणून, औदुंबर गेजगे एजी म्हणून. तर कोणी नवीन असेल त्यांनी त्या आयडीला फॉलो करा इन्स्टाला, युट्यूबला पण आहे.
आता 100 लाख होणार आहेत आता आमचे, 100 लाख.
<laughs> 100 लाख नाही, 1 लाख झालेत आमचे. त्याला कळत नाही, 100 लाख 100 लाख करतोय. 100 लाख म्हणजे काय एक माहिती नाही त्याला. तर चला आपण कंटिन्यू व्हिडिओ बघू. तर आता तुम्हाला म्हंटल आम्ही ग्राउंडला जाणार आहे, तर खाली ग्राउंडला आलोय. भंडारा डोंगराच्या खाली ग्राउंड आहे छोटं खेळायला. तर बघू आपण हे दोघं कसं खेळतायत ते. तर मग आता आली मी घरी, फ्रेश झालीये. आता बघा घरामध्ये एवढी भांडी पडली घासायची आणि स्वयंपाकाची तयारीला लागते, कारण आता सगळ्यांना भूक लागली. मग आता आपण स्वयंपाक करू, मग नंतर नेक्स्ट कंटिन्यू करू. तर आता 7 वाजलेत, दिवाबत्ती केली आहे संध्याकाळची. बघा माझं देवघर. तर चला मग आता स्वयंपाक बनवून झालाय. आता 8:30 झालेत, सगळ्यांचं जेवण झालंय. आता मी जेवण करायला बसते.
आणि मी पण जेवणार आहे.
तर आज पहिल्यांदा ब्लॉग काढलाय मी स्वतः, कारण रोज ते काढतात त्यांच्या मोबाईलवर. तर कसा वाटला नक्की कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
नाही.